त्यावेळेस कुठं होता? त्यावेळेस तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते कुठे होते? ठीक आहे, पुराचं पाणी फारसं काय दुधोंडी गावात शिरलं नाही, कदाचित जे के बापूंच्या भीतीमुळे शिरलं नसेल, शिवाजीराजांच्या भीतीमुळे शिरलं नसेल, जे काय आहे. परंतु जेव्हा थोडंफार जेव्हा जरी पाणी आलं, जे इतर गावांना न्याय दिला विश्वजीत कदमाने, तो दुधोंडी सुद्धा दिला. आणि या घरात प्रत्येक, या गावाच्या प्रत्येक घरामध्ये जे मदत कार्य आम्ही करायचं होतं ते केलं. आम्ही काय कुठला पक्ष पाहिला नाही, आम्ही काय कुठल्या या ठिकाणी जात धर्म पाहिली नाही. दुधोंडी गावाला जो इतर गावाला न्याय द्यायचा होता ते आम्ही काम केलं. आता ही भाजपची नेते मंडळी कार्यकर्ते फिरतायत, निवडणूक लागली, पुढचे 5-6 दिवस खूप प्रेम होतोय त्यांचं, खूप प्रेम. काहीतरी सांगतील खालचं वरचं ते त्यांच्या पक्षात चालतं, आपल्या चालत नाही असं. आणि ही सगळी पुन्हा ही म्हणतील. परत मी म्हणलं पुरात कुठं होता असं विचारा, दुसरा प्रश्न विचारा, कोरोनात कुठं होता? बरोबर की नाही? कोरोना आला, प्रादुर्भाव होता, तुम्ही आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते, मी या दुधोंडी गावात बैठका घ्यायचो. कोरोनाच्या काळात सोनीला सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आपण सॅनिटायझर केले, प्रत्येक घरात पोहोचले, पोहोचले की नाही? त्याच्यानंतर या ठिकाणी पुन्हा आयुर्वेदिक औषधं जी महाराष्ट्र सरकारने ज्याला मान्यता दिली ती सुद्धा प्रत्येकाच्या घरात पोहोचली, पोहोचली की नाही? मग ही काय करत होती? झोपा काढत होती. ह्यांना वाटत नव्हतं दुधोंडी गावातली माणसं आपली आहेत, इथल्या माता भगिनींना, इथल्या लोकांना सुद्धा आपण मदत कार्य करायला पाहिजे. ह्यांचे नेते काय करत होते? काही करत नव्हते. आणि म्हणून ह्यातला मुद्दा असा आहे की एखाद्या संकटाच्या काळामध्ये जर सर्वसामान्य लोकांबरोबर कोण उभा राहत असेल तर काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता उभा राहतो, पतंगराव कदम साहेबांचा कार्यकर्ता उभा राहतो. हे आपण या ठिकाणी कृतीमध्ये करून दाखवलेलं आहे, नुसतं बोलून दाखवलं नाही तर प्रत्यक्षपणे करून दाखवलेलं आहे.